धपाटे, पराठे किंवा थालीपीठ वगैरे असे पदार्थ आपण बनवतो ना, तर त्यासोबत आपल्याला लोणचं तरी हवं असतं, नाहीतर आपल्याला एखादी चटणी तरी हवी असते किंवा एखाद्या वेळेला आपल्या घरात भाजीलाच काही नसतं. तर अशा वेळेसाठी आहे ना तुम्ही ही dahi mirchi एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला सांगते एकदम चटपटीत आणि स्पायसी अशी एकदम टेस्टी ही आपल्या dahi mirchi बनतात आणि बनवायला अगदी सोपे आहे. म्हणजे तुम्ही दोन ते तीन मिनिटात ह्या dahi मिरच्या बनवून घ्याल, त्याला अजिबात वेळ लागत नाही आणि खायला तर जबरदस्त टेस्टी लागतात. म्हणजे भाजीला जरी काही नसेल ना, तुम्ही ह्या दह्या मिरच्यासोबत आहे ना दोन चपात्या आरामात जेवू शकता. तर चला पटापट आपण कसे बनवायचे ते बघूया. तर इथे बघा मी तिथे दहा पंधरा मिरच्या घेतल्यात. ह्या मिरच्या आधी स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर बघा मिरच्या अशा चिरून घ्यायच्या. आता जर तुम्हाला जास्त तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही एकदम तिखट मिरच्या घेऊ शकता किंवा मग फिक्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. तर बघा मिरच्या अशा आहे ना मधून अशा चिरून घ्यायच्या. म्हणजे इथे मोठ्या मोठ्या मिरच्या होत्या त्याच्यामुळं मला एका मिरच्याचे असे चार तुकडे करावे लागत आहेत. जर छोट्या मिरच्या असेल तर तुम्ही त्याच्या दोनच तुकडे करा, पण असं मधून ह्या मिरच्या अशा चिरून घ्यायच्या. ह्या बघा अशा. त्यानंतर आता इथे सगळ्या मिरच्या चिरून झाल्या आहेत. तर इथे बघा आता ह्या dahi मिरच्या बनवण्यासाठी आहे ना कधीही तुम्ही एखादं नॉनस्टिकचं पॅन वापरा किंवा एखादं स्टीलचं पॅन वापरा, कारण हे dahi मिरच्या बनवण्यासाठी तुम्ही आपलं जे ॲल्युमिनियमचं पॅन असतं ना ते वापरू नका, कारण आपण दही टाकणार आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते ॲसिड रिलीज करतं. तर इथे बघा याच्यामध्ये मी इथं दोन चमचेभर तेल घातलं. तेलामध्ये आहे ना आधी मी इथं थोडंसं मोहरी घातलं. त्यानंतर आहे ना एक छोट्या चमच्याने इथे मी चमचाभर मेथीदाणे घातले. त्यानंतर ह्याच तेलामध्ये मी इथं चिमूटभर हिंगसुद्धा घातला, कारण हिंग तेलामध्ये तळला की त्याचा कुठल्याही पदार्थाला खूप छान असा सुगंध येतो. त्यानंतर याच्यामध्ये मी इथं क्रश केलेले जिरे घातले आणि क्रश केलेले जे बडीशोप असते ना ती एक एक चमचा, जिरंसुद्धा एक चमचा आणि बडीशोपसुद्धा एक चमचा, हे सगळे जिन्नस छान असे मस्त त्याच्यात तळून घ्यायचे. त्यानंतर ज्या आपल्या कट केलेल्या मिरच्या होत्या ना ह्या घालायच्या. आता मिरच्या घातल्यानंतर आहे ना आपला गॅस जो आहे ना तो असा मध्यम करायचा, एकदम कमी नाही ठेवायचा किंवा फुलसुद्धा नाही, मीडियम आपला गॅस ठेवायचा थोडासा. त्यानंतर याच्यामध्ये मी इथं पाव चमचाभर हळद घातली आणि एक चमचा आहे ना काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. ह्याने फक्त आपल्या मिरच्यांना रंग येईल, मिरच्या ऑलरेडी तिखट होत्या त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त असं तिखट टाकण्याची गरज नाही आहे. त्यानंतर ह्या मिरच्या आहे ना मी अलगद अशा हलक्याशा परतून घेतल्या. मिरच्या शिजवायच्या नाही आपल्याला, अजिबात जास्त वेळ मिरच्या ह्या शिजवायच्या नाही. त्यानंतर इथे बघा इथं मी पाव चमचाभर आहे ना एवढं मी धने पावडर घातलं. त्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये आपण इथे चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेणार आहे. इथे मी आहे ना चवीपुरतं म्हणजे छोट्या चमच्यानी एकच चमचा इथे मी मीठ घातले. त्यानंतर हलक्याशा मिरच्या ह्या परतून घेतल्या. मिरच्या आपल्याला शिजवायच्या नाही, फक्त हलक्या अशा तेलामध्ये सगळे मसाले कोट होईपर्यंत त्या अशा परतून घ्यायच्या. त्यानंतर याच्यामध्ये आंबट असं दही घालायचं आहे. दही आंबट असावं पण असं पातळ नको, आपल्याला गाढं दही ह्या dahi मिरच्यांसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपली गॅसची फ्लेम जी आहे ना ही फुल करायची, कारण दही टाकल्यावर काय होतं त्या दह्याला आहे ना असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे आहे ना आपण गॅसची फ्लेम फुल करायची, म्हणजे आपल्या ह्या सगळं जे पाणी आहे ना ते असं सुकून जातं आणि आपल्या मिरच्या छान त्या दह्यामध्ये अशा मुरल्या जातात आणि मस्त त्याचा फ्लेवर असा चटपटीत फ्लेवर मिरचींना तयार होतो. आणि ह्या मिरच्या आहे ना अशाच आपल्याला हे पूर्ण दही सुकेपर्यंत आपल्याला अशा फुल पॉवरवर किंवा मीडियम पॉवरवर अशा छान अशा परतून घ्यायच्या. ह्या बघा, त्यानंतर आता आपल्या इथे मिरच्या छान अशा तयार झाल्या आहेत. तर इथे मी चिमूटभर कसुरी मेथी घातली, कारण त्याने आपल्या दह्या मिरच्याला खूप छान असा सुगंध येणार आहे. इथे बघू शकता ह्याच्यातलं सगळं दही सुकलं आणि मस्त अशा चटपटीत आपल्या मिरच्या तयार आहेत. तर बघितलं तर किती सोपं आहे, अगदी झटपट बनवून तयार होतात. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि ह्या दही मिरच्या आहेत ना एअरटाईट बरणीमध्ये आपण भरून ठेवायच्या आणि तुम्ही फ्रीजमध्ये आठ दिवसापर्यंत ह्या स्टोअर करून ठेवू शकता. आणि जर बाहेर ठेवायचे राहिलं तर दोन ते तीन दिवस या दही मिरच्या जशाला तशा राहतात, खूप टेस्टी लागतात. एकदा नक्की ट्राय करा आणि थोडं जरी काही आवडलं चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.